गेल्या एक महिन्यापासून अकोला जिल्ह्यात घरगुती गॅस सिलेंडरचा कृत्रिम तुटवडा निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी ऑनलाईन गॅस बुकिंग केल्यानंतर जास्तीत जास्त दोन दिवसात घरपोच सिलेंडर मिळत होता. मात्र सध्या परिस्थिती पूर्णतः बदलली असून नागरिकांना वीस ते पंचवीस दिवस गॅस सिलेंडरसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. वेळेवर सिलेंडर न मिळाल्याने अनेक नागरिकांनी संबंधित गॅस एजन्सीकडे प्रत्यक्ष चौकशी केली असता घरपोच सिलेंडर दोन ते तीन आठवड्यांनी मिळेल किंवा अतिशय घाई असल्यास एजन्सीतून स्वतः येऊन सिलेंडर घेऊन जा, अशी उर्मट व उद्धट उत्तरे दिली जात असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. यामुळे सामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. अचानक गॅस सिलेंडरचा तुटवडा का निर्माण झाला? शासनाकडून या संदर्भात कोणते निर्देश देण्यात आले आहेत का? गॅस एजन्सीधारकांची अरेरावी का वाढली आहे? यामागे संबंधित शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे पाठबळ आहे का, असे अनेक प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झाले आहेत. हे सर्व प्रकार राजरोसपणे सुरू असताना प्रशासनाकडून कोणतीही ठोस प्रतिक्रिया किंवा कारवाई का होत नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा संबंधित विभाग प्रमुखांनी प्रसारमाध्यमांद्वारे करून दोषी गॅस एजन्सींवर ठोस कारवाई करावी, तसेच नागरिकांच्या शंकांचे तातडीने निरसन करावे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.